नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा भाग 32 बघणार आहोत. रमणला एकटे एकटं वाटत असेल म्हणून सोनाली बाहेर आली आणि रमणच्या शेजारी येऊन उभी राहिली आणि मुद्दाम रमणने त्याचा हात तिच्या कमरेत घातला आणि तिला जवळ घेत हसू लागला. तिला पाहून सोनाली खुश होऊन म्हणाली, अगं शर्मिष्ठा, केव्हा आलीस तू? किती छान दिसते आहे. आत का नाही आलीस? सगळ्याजणी आल्यात अगं, आता आम्ही तुझीच आठवण काढत होतो. आणि ती काही न बोलता तोऱ्यात मानेला झटका देऊन आत निघून गेली. बघ किती मूर्ख आहे ती. तू इतकी छान तिच्याशी बोललीस पण तिने ठेवला का तुझा मान? साधी बोललीही नाही तुला. काय गरज होती तिच्याशी बोलायची? तिचं नाव शर्मिष्ठा नाही गर्विष्ठा असायला हवं होतं, असं तो चिडून म्हणाला. जाऊ देवो, असतो एखाद्याचा स्वभाव, त्याला आपण काय करू शकतो? आपण मात्र सगळ्यांशी चांगलंच वागायचं. आणि रमणराव, पण हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. माझ्यामुळे? हो हो, तुमच्यामुळे. तुम्ही ती तुम्हाला I love you म्हणायला आली तेव्हा काय म्हणालात? कुठे काय, तो तसाच तेव्हासारखा आताही तिची फिरकी घेत होता. आणि ती म्हणाली, आता पुन्हा माझी फिरकी घेऊ नका हां, तेव्हासारखी मला माहीत आहे, तुम्हाला सगळं लक्षात आहे. आणि तो हसायला लागला. बरं सांगतो हा, मला जरा आठवू दे, असं म्हणून त्याने काहीतरी आठवत आहे असं नाटक केलं आणि मग तो हळूच तिच्या कानाजवळ जाऊन गोड आवाजात म्हणाला, I love you Sonu. आणि ती मुद्दाम, अ काय म्हणालात? ऐकू नाही आलं. मग तो पुन्हा म्हणाला, I love you Sonu. आणि ती पुन्हा त्याची मस्करी करत म्हणाली, आज जेवण नाही केलं की काय? मला अजूनही नाही आलं ऐकायला. मग तो खूप मोठ्याने I love you Sonu असं तिसऱ्या वेळेस म्हणाला आणि तेही इतक्या जोरात म्हणाला की आजूबाजूचे सगळं लोक त्यांच्याकडे पाहायला लागले. सोनाली तर कावरी बावरी होऊन गेली. अरे देवा, उगाच चिडवत बसले यांना. सॉरी, आधीच काही कमी आगाऊ आहे की काय, आणि त्यात मी हे असं काय करायचं रमणरावांचं, कुठेही सुरू होतात. आणि ती लाजून खाली मान घालून उभी राहिली. सगळे त्यांच्याकडे टक लावून बघत होते आणि तो मात्र गालातल्या गालात छान गोड विलोभनीय हसत होता. तिच्या लाजून लाल झालेल्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला, आता कळलं? आलं का ऐकायला? का अजून नसेल आलं तर तसंच सांग, मी याहीपेक्षा मोठ्याने म्हणू शकतो, हाय माझ्या लक्षात सगळं. आणि ती लाजत हसत म्हणाली, नको नको, आलं ऐकायला. बघ हा, आता झालं तुझं समाधान की अजून म्हणू?
अहो काय हा चावटपणा, आपण माणसात आहोत, मग आपण पण माणूसच आहोत की. नॉर्मल नवरा बायको असंच वागतात, जे मनात येतं ते व्यक्त करायला नको का? आता नवरा बायकोत सुद्धा नॉर्मल अबनॉर्मल असतं का? असं म्हणून ती हसली. तो म्हणाला, मग असतंच, आणि ते अबनॉर्मल असतात ते कसे वागतात? ते काय तुझ्या मैत्रिणीसारखे आणि दुसरी आपली शेजारीण. काय हो तुम्ही पण, प्रेम व्यक्त करण्यासाठी घर आहे ना आपलं. मनातलं व्यक्त करायला घर तर आहेच ग, पण बाहेरची पद्धत वेगळी आणि घरची पद्धत वेगळी, असं तो तिच्या कानात हळूच म्हणाला. आणि त्याची घरची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत, त्याचा रोमॅन्स आठवूनच तिचे गाल लाजून लाल झाले. आणि ते पाहून तो म्हणाला, का ग, आता तुला काहीतरी आठवत आहे वाटतं, सांग ना काय होतंय? जा तिकडे, किती लाजतेस ग सोनू, नव्या नवरीसारखी. असू दे, मला वाटते लाज, त्यात मी काय करू, पण आता फक्त उद्याचा दिवस हा तुझी सुट्टी आहे. मग तर ती आणखीनच लाजली आणि चोरट्या नजरेने इकडे तिकडे पाहू लागली. पण आता कळलंय ना तुला मी त्यावेळी काय म्हणालो ते? का अजून सांगू? नाही नको, कळलं आहे, असं ती लाजून म्हणाली आणि जायला निघाली. त्याने तिचा हात पकडला. अहो काय करताय, सोडा ना माझा हात, सगळे बघत आहेत. बघू दे की, बायकोचाच हात धरलाय, लायसन्स आहे माझ्याकडे, ते बघ तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र. आणि ती हसायला लागली. सोडा मला, जाऊ द्या. मग तो म्हणाला, ए थांब, नको जाऊस. का जाऊ द्या ना. नको, थांब माझ्याजवळ, मला बोर होतंय. आणि आत ती गेली ना आहे, आता उगाच तुला काहीतरी बोलेल ती आणि तुझा अपमान करेल. असं काहीही होणार नाही, आम्ही दोघी चांगल्या मैत्रिणी आहोत, पण मी मध्ये आलो ना तुम्हा दोघींच्या, एक फुल दो माली अशी गत झाली बाबा माझी. तुम्हा दोघींच्या मध्ये मी काय केलं, तुम्हीच मला दोघांच्या मध्ये घेतलं. ए मग नको घ्यायला हवं होतं का, सांग ना. तो तिला खूप प्रेमाने विचारत होता आणि ती गालातल्या गालात हसत होती आणि म्हणाली, हो नको घ्यायला हवी होती, आणि लाजून आत पळाली. वेडाबाई, असं तो तिच्याकडे पाहत हसत म्हणाला आणि म्हणाला, तुला मध्ये घेतली म्हणून तर त्या मेकअपच्या बॉक्सपासून वाचलो. ती आत गेली आणि एक जण म्हणाली, अगं सोनाली, तुझंच नाव आता आम्ही ऐकलं, तुझा नवरा तुला I love you म्हणाला की काय? आणि ती लाजायला लागली. खरंच बाई, खूप प्रेम करतो हा तो तुझ्यावर. आणि हे सगळं ऐकून शर्मिष्ठाचा जळफळाट होत होता. तिला ती रमणला I love you Raman असं म्हणाली आणि तो I love you Sonali असं म्हणाला. तो क्षण आठवत होता. मग ती तोऱ्यात म्हणाली, साडी बघितली का हिची, किती साधी आहे आणि दागिने तर अजिबात नाहीत अंगावर. लग्न करून काय फायदा झाला, डाऊन मार्केट ती डाऊन मार्केटच राहिली.
ना? म्हणजे तोही तसाच डाऊन मार्केट दिसतोय. लग्नानंतर मुलींचं स्टेटस बदलायला हवा ना, जसं माझं बदललं आहे. आज माझ्या नवऱ्याला भरपूर पगार आहे, मोठा बंगला आहे आमचा, माझ्यासाठी किती मोठी गाडी आहे, मी हट्ट करूनच घेतली मला फिरायला. हो का, छान, असं कुणीतरी म्हणालं. आणि सोनालीला मात्र यांचं ऐकायला हवं होतं असं वाटलं. उगाच आले आत. ही माझी मैत्रीण असून मी तिला ओळखली नाही, पण सॉरींनी एका भेटीत ओळखली. माणसं पारखण्यात त्यांचा खरंच हातखंडा आहे. ती पुढे म्हणाली, आणि दागिने, साड्या, नोकर हे तर विचारूच नका. मी घरात काहीही करत नाही, नुसतं फिरणं, हॉटेलमध्ये खाणं, फिल्मला जाणं आणि लाईफ एन्जॉय करणं. पण तुझा नवरा कुठे असतो गं? तो आता कंपनीच्या एका कामासाठी बाहेर गेला आहे. आम्ही मुंबईत असतो. मोठ्या पोस्टवर आहे तो एका कंपनीत. मुंबईच्या एक कोणती कंपनी गं? एकीने विचारलं. आहे कोणती तरी AM की काय नाव आहे तिचं, पण पगार भरपूर आहे त्याला, अशी ती खूप गर्वाने सांगत होती. मी कशी राहते बघा आणि ही सोनाली बघा, काय उपयोग नुसतं I love you म्हणून, असं ती तिला हिणवण्यासाठी म्हणाली. आणि सोनालीला तिचा राग आला, तेही कधी नव्हे ते. ती तिला डाऊन मार्केट म्हणाली म्हणून नाही, पण ती रमणलाही डाऊन मार्केट म्हणाली म्हणून. तिने काहीही सहन केलं असतं, पण रमणचा अपमान तिला सहन झाला नाही. यांनी हिचा त्यावेळी माज उतरवला होता ते विसरली वाटतं, असं ती मनात म्हणाली. सोनालीला तिचा फार राग आला होता, पण तिथे काही बोलायला नको म्हणून ती शांत राहिली आणि त्याच्याकडे बाहेर आली. तिचा पडलेला चेहरा पाहून त्याने लगेच ओळखलं की ती नक्कीच काहीतरी सोनालीच्या मनाला लागेल असं बोलली असणार. सोनू, काय झालं गं, नाराज का आहेस? नाही काही नाही, ती म्हणाली. यांना नको काही सांगायला, नाहीतर त्यांना राग येईल आणि उगाच दुसऱ्यांच्या कार्यक्रमात तमाशा नको म्हणून ती गप्प बसली. साखरपुडा छान पार पाडला. चल सोनू, निघूया लवकर, नाहीतर पाऊस येईल असं वाटत आहे, कारण आज मोठी गाडी नव्हती ना, उगाचच भिजायला लागेल. हो चला. ते दोघे निघणार होते. रमण गाडीवर बसला होता, तीही बसणार इतक्यात तिला शर्मिष्ठा दिसली. ती रमणला म्हणाली, आलेच हा तिचा निरोप घेऊन, पुन्हा भेटेल ना भेटेल, असं म्हणून ती गेली सुद्धा. या खुळीला काय गरज होती जायची, निघता निघता पनवती कशाला आता, असा तो चिडून म्हणाला. खूप वेळ झाला तरी ती येईना म्हणून तो तिला हाक मारायला गेला आणि त्यानं त्या दोघींचं बोलणं ऐकलं. शर्मिष्ठा म्हणाली, चार चाकी नाही वाटतं.
तुझ्याकडे आधी होती ती विकली का? तशी ती खूप जुनीच वाटत होती, तेव्हाच भंगारात दिली असेल आणि नवीन घ्यायला पैसे नसतील होय ना? आणि काय तुझा अवतार, घरात नोकर नसतील असं दिसतंय, तूच करत असशील सगळी कामं होय ना? रमण शेतीच करतो ना गं, मग पैसे कमी मिळत असतील ना? काय उपयोग गं असला नवरा करून जो बायकोला ऐशो आराम पण देत नाही, दागदागिने देत नाही, खायला तरी पोटभर मिळतं की नाही कुणास ठाऊक. मी माझ्या नवऱ्याला सांगून रमणला जॉब द्यायला सांगू शकते, म्हणजे निदान पैसे तरी मिळतील. रमणला तर खूप राग आला होता. आता तिच्या थोबाडीत द्यावी असं वाटत होतं त्याला. ती काहीही संबंध नसताना तोंडाला येईल ते बोलत होती. रमणला मात्र सोनालीची काळजी वाटत होती, कारण तिचं हे फालतू बोलणं ऐकून त्याची हळवी बायको नाराज होणार होती आणि ती नाराज झालेली त्याला चालणार नव्हतं. ही पण काय तिचं ऐकत बसली आहे कुणास ठाऊक, असं तो चिडून मनात म्हणाला. पण सोनाली शांतपणे तिचंच ऐकत होती, आधीसारखी कॉलेजमध्ये ऐकायची तशी. ती तिला इतकं पाण्यात बघत होती कारण तिला नाकारून रमणने सोनालीवर प्रेम केलं होतं. आणि मग सोनाली शांत डोक्याने म्हणाली, झालं तुझं बोलून? हो का गं, तुला काही बोलायचं आहे की काय? ती तोऱ्यात म्हणाली, हो ना, बोलायचं तर आहेच. आणि तिच्या गाडीकडे बघून म्हणाली, खूप छान आहे गं तुझी गाडी आणि मोठी पण आहे, मग 10 लाखाची आहे. माझा बर्थडेला दिली माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट. बरं छान, खूप सुखात आहेस ना तू? मग मला बघून दिसत नाही का तुला? बघ माझा चेहरा किती ग्लो करतोय. रमण मनात विचार करत होता, का ही टाइमपास करत आहे काय माहिती. सोनाली म्हणाली, तुझा चेहरा नक्की कशाने चमकतोय सांगू शकशील? म्हणजे तिला काहीच कळत नव्हतं, म्हणजे महागड्या मेकअपने, ऐशो आरामाने की नवऱ्याच्या प्रेमाने. आता मात्र ती गप्प बसली. तिला नक्की काय बोलावं हेच कळेना. मुळात ती असं काही बोलेल असं तिला वाटलं नव्हतं, कारण तिचा नवरा पैशासाठी तिच्या अफाट इच्छा पूर्ण करण्यासाठी सतत काम करत होता, बाहेर राहत होता आणि त्यातच त्याला खूप व्यसन होती, दारू, सिगारेट आणि मुलींची सुद्धा. हिची सुद्धा बाहेर अनेक प्रकरण सुरूच होती. नवरा जवळ नाही म्हटल्यावर बंधन नाही आणि असला तरी तिला काय फरक पडणार नव्हता, कारण ती कोणाचंच ऐकत नाही. खूप बोल्ड वागायची. लग्न झालं तरी तिचा स्वभाव बदलला नव्हता. तिच्या मेकअपवर, पार्टीवर तिची उधळपट्टी होत होती. काहीही करताना ते एकमेकांना कधीच विचारत नव्हते. त्यामुळे ज्या नवऱ्याचं ती इतकं खोटं खोटं कौतुक करत होती त्याचं हिच्यावर प्रेम नव्हतंच. आणि सोनालीच्या प्रश्नाने ती गप्प झाली होती.
सांग ना, का गं, काय झालं? उत्तर नाही? मी सांगते. ज्या सौंदर्याचा तुला गर्व आहे ते बघायला तुझा नवरा तरी आहे का जवळ? सकाळ संध्याकाळ तो तुला प्रेमाने पाहतो का गं? तू नाही जेवलीस तर तो उपाशी राहतो का? तू आजारी असली की तुझ्यासाठी जागतो का तो? तुझ्या हातावर प्रेमाने मेहंदी काढतो का? तुला त्याच्या हाताने कधी जेवण भरवलं आहे का? बरं ते जाऊ दे, तुला कोणती लिपस्टिक शेड आवडते हे तरी माहीत आहे का त्याला? तुझ्यासाठी तुझ्या मनातलं ओळखून तू सांगण्याआधीच गजरा घेऊन येतो का? तुझ्या कधी केसात माळला आहे त्याने गजरा? आणि रात्री त्याच्या हाताची उशी करून झोपली आहेस का तू? सोनालीच्या या प्रश्नांनी ती गप्प बसली, कारण यातलं काहीच नव्हतं घडत त्यांच्यात. मग ती म्हणाली, प्रेम म्हणजे काय हे तरी सांगू शकतेस का गं तू? गाड्या, बंगले, नोकर, हॉटेल यासाठी पैसा दिला की प्रेम आहे असं होत नसतं. त्यासाठी सोबत राहून साथ देणं आवश्यक असतं. एका पारड्यात या सगळ्या गोष्टी ठेव आणि दुसऱ्या पारड्यात नवऱ्याचं प्रेम, मग कोणतं परडं जाड असेल ते सांग मला. आणि रमणने कपाळावर हात मारून घेतला. ही पण कुणाला शिकवते आहे कुणास ठाऊक, हिला काय कळणार आहे एकनिष्ठ प्रेमाची किंमत. कपाळ. आतापर्यंत हिने जे काही सांगितलं त्यातलं 1% तरी डोक्यात गेलं असेल या मूर्ख मुलीच्या असं वाटत नाही. सोनू पण का सांगते आहे तिला काय माहीत. मग सोनाली पुढे म्हणाली, आणि ज्या नवऱ्याचं खोटं खोटं का असेना पण तू इतकं कौतुक करत होती, निदान त्याच्याशी तरी तू एकनिष्ठ आहेस का? आता सोनालीने तिच्यावर शेवटचा वार केला आणि तिने धक्का बसून तिच्याकडे पाहिलं. आणि रमणराव मात्र मस्तपैकी हाताची घडी घालून सोनालीकडे फार फार अभिमानाने पाहत होते आणि गालातल्या गालात हसत म्हणत होता, शिकली बाबा एकदाची माझी स्टुडंट माझ्या स्टाईलने खोड जिरवायला. शेवटी बायको कोणाची आहे? रमणरावांची. असं म्हणून एकटाच हसत होता. का ग धक्का बसला हे ऐकून सोनाली मात्र हसत हसतच तिला विचारत होती, अगं स्वतःच्या नवऱ्याचा अभिमान असणं यात काही चूक नाही, पण त्यासोबत तुला दुसऱ्याचा अपमान करण्याचा काहीच अधिकार नाही. आणि तू विसरलीस का, ज्या माझ्या नवऱ्याला तू आता कमी लेखत होतीस त्याच्यासाठी तू वेडी झाली होती, किती मागे पुढे करत होतीस त्याच्या. आणि तेव्हा कशाला आताही मगाशी तू गेलीसच होती की त्यांच्याजवळ हाय हँडसम म्हणत लाडात येऊन त्याच्या खांद्यावर हातही ठेवला होतास. आणि हे ऐकून रमण म्हणाला, मी तर हिला हे सांगितलं नव्हतं आणि तिनं ते पाहिलंही नव्हतं, मग हिला हे कसं कळलं? सोनाली म्हणाली, बरोबर बोलते ना मी, काय होतं तुझ्या मनात का त्यांना तू त्यांना म्हणजे माझ्या नवऱ्याला स्पर्श केलास, तुला लाज नाही वाटली एका लग्न झालेल्या परपुरुषाला स्पर्श करताना? बापरे! रमणने तर आता आश्चर्याने तोंडावरच हात ठेवला आणि म्हणाला, ही खुळी माझीच बायको आहे ना नक्की? सावध व्हा रमणराव, वार आता उलट्या दिशेने वाहायला लागलं आहे. मग सोनाली म्हणाली, त्यांना तू आधीही आवडत नव्हती आणि आता तर आवडण्याचा प्रश्नच येत नाही. निदान आता तरी सुधार आणि प्रामाणिक रहा. शर्मिष्ठा आता खूप चिडली होती. अवाक होऊन तिच्याकडे पाहत होती. ही आधीसारखी राहिली नाही आता, खूप बदलली आहे. खूपच चुरूचुरू बोलायला लागली आहे ही. इतका कॉन्फिडन्स हिच्यात आला तरी कुठून? ही सेम टू सेम रमणसारखीच बोलते असा ती विचार करत होती. आणि बास, फार बोललीस असं शर्मिष्ठा चाचरत म्हणाली. पण तूही आधी अमितवर प्रेम केलं होतंस की आणि रमणला नकार दिला होतास. त्याचा विचार तू नको करूस. जे त्यांच्या नशिबात होतं ते त्यांनी मिळवलं आणि जे माझ्या नशिबात होतं ते मला त्यांनीच मिळवून दिलं. आणि तिच्या या वाक्यावर मात्र रमण सोनालीकडे डोळे भरून फार फार प्रेमाने पाहत होता. मग शर्मिष्ठा चिडून म्हणाली, तुला काय माहीत आहे ग आमच्या घरातलं, म्हणून इतकी बोलते असं म्हणाली. मग तुला काय माहीत आहे ग माझ्या घरातलं, माझ्या नवऱ्याचा जॉबचं, पैशाचं, म्हणून तू त्यांचा इतका अपमान करत होतीस. आणि हे ऐकून रमण म्हणाला, तरी मला मगाशी तिचा पडलेला चेहरा पाहून डाऊट आलाच होता की नक्कीच ती सोनालीला काहीतरी म्हणाली असणार. माझा अंदाज खरा होता तर. पण सोनूने मला का नाही सांगितलं? पण बहुतेक आज धुलाईचा मान तिलाच घ्यायचा असेल म्हणून नसेल सांगितलं असं म्हणून हसत होता. रमणला जर हे मगाशी कळलं असतं तर आतापर्यंत तो गप्प बसलाच नसता, तिथल्या तिथं तिला सुनावलं असतं. सोनाली म्हणाली, माझा नवरा शेती करतो की आणखीन काय करतो? त्याने गाडी विकली की भंगारात दिली? किती बोलत होतीस तू, मग ते काय खोटं नसणार ना? रमण कुठं जॉब करायचा नाही, बघेल तेव्हा कॉलेजच्या गेटवर थांबायचा, तेही चिखलाने माखलेले कपडे घालून. मग सोनाली म्हणाली, तुझा नवरा कुठे काम करतो ग, तुला हाय माहिती? मग मोठी कंपनी हाय मुंबईला, काय नाव तिचं? काहीतरी AM वरून हाय. रमणने ते ऐकलं आणि चकित झाला. त्याची उत्सुकता आता वाढली होती. सोनाली तिला म्हणाली, तुझा मोबाईल घे आणि सर्च कर ती कंपनी. का, कशासाठी? तू कर तर, एक गंमत दाखवायची आहे तुला. आणि तिने मोबाईलवर नुसतं कॅपिटल AM टाकलं आणि त्यावर त्या कंपनीची सगळी माहिती आली. मग सोनाली म्हणाली, तुला माहिती आहे SRचा फुल फॉर्म काय आहे? नाही माहिती, काय आहे? थांब मीच सांगते. SR म्हणजे रमण सोनाली. आणि हे ऐकून तर शर्मिष्ठाच्या पायाखालची जमीनच सरकली.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. Thank you.